आई कोणी वेणूचा नाद,
ऐकुनी वेणूचा नाद, ऐकुनी वेणूचा नाद.
गवळणी झाल्या मती मंद, गवळणी झाल्या मती मंद, आई कोणी वेणूचा नाद, आई कोणी वेणूचा नाद, वेणूचा नाद.
गवळणी झाल्या मती मंद, गवळणी झाल्या मती मंद, ऐकुनी वेणूचा नाद, ऐकुनी वेणूचा नाद, वेणूचा नाद.
झाल्या मती मंद, गवळणी झाल्या मती मंद, आई निघाली लगबग पाण्याला म्हणा,
निघाली लगबग पाण्याला,
निघाली लगबग पाण्याला, घेऊनी रिकामा गेला, घेऊनी रिकामा गेला, आई कोणी वेणूचा नाद, आई कोणी वेणूचा नाद, वेणूचा नाद. गवळणी झाल्या
निघाल्या मती मंद, गवळणी झाल्या मती मंद, ऐकुनी वेणूचा नाद, ऐकुनी वेणूचा नाद, ऐकुनी
आई वेणूचा नाद, वेणूचा नाद.
ऐकुनी वेणूचा नाद,
गवळणी
झाल्या मती मंद किंवा लागला नामाचा छंद.
छंद.
ज्यावेळेला श्रीकृष्ण भगवंताच्या जवळ गोपिका आल्या, जेवढ्या गोपिका तेवढे श्रीकृष्ण भगवंतांनी अवतार घेतली आणि एक एक गोपिका आणि एक एक कृष्ण अशा आता जोड्या तयार झाल्या. प्रत्येक गोपिकेला असं वाटू लागलं की देव माझ्याच सोबत आहे खेळण्याकरता बरं का. आणि ते खेळ असणारे खेळण्याकरता सुरुवात झाली. आणि खेळ ज्या वेळेला खेळू लागल्या त्यावेळेस प्रत्येक गोपिकेला गर्व झाला, देव माझ्या अंकित आहे. काय करायचं माहिती? देवाला जसं नाचण्याकरता सांगेल तसा देव नाचू लागला. कारण देव जोपर्यंत भक्ती आहे तोपर्यंत देव भुलून जातो, पण गर्व निर्माण झाल्याच्या नंतर पुन्हा देव मात्र ऐकत नाही. भगवंताच्या गोष्ट लक्षात आली की आता यांना गर्व झालेला आहे. देवानं काय केलं?
जेवढे रूप घेतले होते तेवढे असणारे रूप आता अदृश्य केले. आता एक गोपिका दुसऱ्या गोपिकेला विचारू लागली, कृष्णाला पाहिलं का तू? तिनं सांगायचं, आत्ताच एक मिनिटापूर्वी माझ्याजवळ होता, पण कसा अदृश्य झाला हे समजलं नाही. दोघींनी तिसरीला विचारायचं, तिनं सांगायचं आता 30 सेकंदामध्ये माझ्याजवळ होता पण अदृश्य झाला. एक गोपिका दुसऱ्याला विचारत विचारत सगळ्या जणीचा असा घोळका एका ठिकाणी जमला आणि सगळ्या रडू लागल्या. रडत रडत देवाचा शोध घेण्याकरता सुरुवात केली आणि एक गवळण एकदम साईडला असणारी, तिला शोकच आवरेना, मोठ मोठ्यानं रडू लागली आणि देवाला हाका मारू लागली. कन्हैया रे जग जेठी अन देई भेटी एक वेळा. महाराज इतकी भावविभोर झाली होती की देवा आता मी गर्व कधी करणार नाही, फक्त एक वेळेला भेट दे. कारण कसं आहे, एकदाच भेट व्हावी बर का, आणि एका भेटीमध्ये काय गुणधर्म सांगितलेला आहे, काया पालट होऊन जातो एका भेटीमध्ये. भेटूच नये, भेटूच नये, पण कदाचित एखाद्या वेळेस भेट व्हावी, जीवनाचं असणारं परिवर्तन होऊन जातं. सांगतो भेट कुणाकोणाची आहे. भेट होऊच नये, पण एक दिवस लोखंडानं भेट घेतली परिसाची. भेट होऊच नये, पण त्यानं भेट घेतली परिसाची आणि गळ्याला गळा लावून त्यानं मिठी मारली, झाली भेट. आता सांगा, लोखंड पूर्व अवस्थेमध्ये राहील का ते? आता ते सोनं झालं, सोनं. बस, भेट होऊच नये. एकनाथ महाराज वर्णन करतात, भेट होऊच नये, पण एक दिवस एक दासी होती, दासी, तिची आणि राजाची कधीच भेट झाली नाही. पण एक दिवस घटना अशी घडली, राजाची चुकून असणारी नजर दासीवर गेली आणि राजाला असं वाटलं की आता भेट झालेली आहे, हिचा पत्नी म्हणून आता आपण स्वीकार करावा. आणि राजानं त्या दासीच्या सोबत असणारा विवाह केला. एकदाच भेट झाली. आता सांगा, एकनाथ महाराज वर्णन करतात, दासी होती रायासी रतली आणि मागील ती बोली बोलू नये. आता ती दासी नाही बरं का. आता तिला जर कोणी उद्याच्याला जाऊन जर म्हणू लागलं चला आमच्या घरी जरा सडा सारवण करायचं आहे, झाल्लोट करायचं आहे, ती दासी म्हणेल आता तुझ्यासारख्या माझ्या घरी हजारो कामाला लागतील आता. का? भेटीचा परिणाम आहे. पुढं सांगतो, होऊच नये भेट, दुर्मिळ असणारी भेट, पण आपल्या साधारण जीवाला एक दिवस भेट झाली संताची.
भेटी लागी जीवा लागली से आस, भेटी लागे जीवा लागली से आस,
भेटी लागे जीवा लागली से आस, भेटी लागे जीवा लागली से आस,
भेटी लागे जीवा लागली से आस, पाहे रात्र दिवस वाट तुझी, पाहे रात्र दिवस वाट, पाहे रात्र दिवस वाट तुझी, पाहे रात्र दिवस, पाहे रात्र दिवस, रात्र दिवस वाट, पाहे रात्र दिवस वाट तुझी, पाहे रात्र दिवस वाट तुझी, पाहे रात्र दिवस वाट तुझी, वाट तुझी.
भेटी लागे जीवा लागली से आस, भेटी लागे जीवा,
लागली ते आस,
भेटी लागे जीवा
लागली ते आस, लागली ते आस, लागली ते आस.
वा. साधू संताला भगवंताच्या भेटीची आस लागलेली असते आणि एकदा देवाची भेट झाली रे झाली की मग त्या ठिकाणी सायुज्य नावाची मुक्तीच प्राप्त होते. तसं वर्णन केलेलं आहे.
ती गोपिका देवाला विनंती करू लागली, देवा एकदाच भेट दे. कारे मोकलिले वनी, हे असणार वन आहे वन, आणि या वनामध्ये आम्हाला तू सोडून का गेलास? कोणतं वन? हे संसार रूपी असणार जे वन आहे, अरण्य आहे ना, याच्यामध्ये आम्हाला सोडून तू का गेलास बाबा? एक वेळा भेट दे. देवानं पुढं भेट दिली आणि भेट दिल्याच्या नंतर भगवंतांनी त्या गोपिकेंचं सांत्वन केलं, एकच उपदेश केला, भावी काळामध्ये कधी गर्व करू नका, गर्व केला की मी तुमच्याजवळ कधी थांबणार नाही. पुढं वर्णन केलेलं आहे, काग बग रिठा मारिले बाळपणी आणि अवघी.